नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. पितृपक्ष निमित्त आज आपण इथे मस्त खमंग खुसखुशीत अशी पाटवडी किंवा पिठल्यांच्या वड्या किंवा थापीव वडी कशी करायची ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतात, खमंग होतात, रुचकर होतात. पि पितृपक्ष पंधरवाड्यात ही वडी तुम्ही आवर्जून करू शकता. बघू सक बघू शकाल किती छान सुरेख झाली आहे, लवचिक झालेली आहे. तर जरूर अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर लवकर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे एक बोल घेतलाय, तर यामध्ये एक वाटी इथे बारीक बेसन घेतलंय मी. जर जाडसर बेसन असेल तर चाळून घ्या. तर एक वाटी बेसन घातलं, त्यामध्ये एक वाटीच आपल्याला पाणी लागणार आहे, पण थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, जेणेकरून बेसनातल्या संपूर्ण गुठळ्या मोडण्यास मदत होईल. एकदम जास्ती पाणी घालू नका, नाहीतर मग खूप गुठळ्या होतील बेसनाच्या. हे बघा, अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि छान गुठळ्या मोडत ह्याचं एक आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. संपूर्ण पाणी यामध्ये मी घालून घेतलंय, बघू शकाल. मस्त मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आता यामध्ये हे मिश्रण तयार झालं की यामध्ये साधारण अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. रंग सुरेख येतो म्हणून हळद घालायची. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित मस्त. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊयात मीठ पण व्यवस्थित आणि छान असं हे बॅटर ना असं खलवून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने मस्त. तर आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर आता पुढची प्रोसेस पण करण्याच्या आधी त्याच्या आधी इथे एक प्लेट घेतली आहे. तर ह्याला सुरुवातीला तेल आपल्याला ग्रीस करून घ्यायचंय, जेणेकरून आपण वडी जेव्हा थापू तेव्हा सुटून येण्यास मदत होते. आधीच ही प्रोसेस करायची, नंतर नाही करायची. आता इथे एक पॅन गरम होण्यासाठी ठेवलाय. यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून साधारण तेल घालून घ्यायचंय. तेल छान गरम होऊन द्यायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचाभर मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडली, अर्धा चमचा यामध्ये जिरे घालायचे. जिरे पण छान फुलून द्यायचे. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आणि एक मोठा चमचा इथे आलं आणि मिरचीचा ठेचा मी करून घेतलाय तो घालायचा. मिक्स करून घेऊयात. मस्त खमंग अशी फोडणी बसलेली आहे. वा, जबरदस्त. आता जे आपण बॅटर तयार करून ठेवलेलं आहे बेसनाचं, तर हे संपूर्ण बॅटर आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला बुडापासून हलवून घ्यायचं आणि हे संपूर्ण बॅटर यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने मस्त इतका सुंदर सुगंध येतोय या फोडणीचा. मिक्स करून घेऊयात. वा, जबरदस्त, काय सुरेख दिसतंय हे बघू शकाल इथे तुम्ही. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि छान असं व्यवस्थित पाच मिनिटं तरी आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. पाच मिनिटानंतर बघू शकाल लगेचच ह्याचा गोळा व्हायला सुरुवात होते. तर संपूर्ण ह्याचा एक गोळा होईपर्यंत हे मिश्रण शिजवून घ्यायचं. आता यावरती झाकण ठेवूयात आणि पाच मिनिटाची दणकून एक वाफ काढून घेऊयात.
मस्त. तर आता पाच मिनटं झालेली आहेत, झाकण काढूयात आपण. वा, जबरदस्त मस्त वाफ आलेली आहे आणि बघू शकाल हे मिश्रण छान असं दाटसर झालेलं आहे. बघू शकाल मस्त ह्याचा एक आता गोळा बनवून तयार झालाय. इतपतच हे मिश्रण शिजवायचं आणि लगोलग जे आपण ग्रीस करून घेतलेली ताटली आहे त्यावरती हे मिश्रण घालायचं आणि लगोलग हे पसरवून घ्यायचं. वाटीच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने हे थापून घेऊ शकता. वाटीला तेल लावायचं आणि छान असं थापून घ्यायचं. तर मस्त हे मिश्रण व्यवस्थित थापून झालं. यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, प्रेस करून घ्यायचं थोडंसं. त्यानंतर यावरती सुकं खिसलेलं खोबरं घालतीये. ओल्या नारळाचा चव घातला तरीसुद्धा चालू शकतं. मस्त. तर आता सुरुवातीला ह्याच्या ज्या कडा आहेत तर ह्या काढून घेऊयात सुरुवातीला आपण, म्हणजे त्याला एक छान असा वडीचा आकार देखील येईल. हे बघा, ह्या कडा मी काढून घेतेय इथे. मस्त कडा काढून घेतल्यामुळे बघू शकाल छान असं ह्या मिश्रणाला एक वडीचा आपल्या आकार आलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्याच्या तुम्हाला कितपत मोठ्या हव्यात छोट्या हव्यात त्या हिशोबाने इथे वड्या आपल्याला पाडून घ्यायच्यात. तर सुरुवातीला मी उभे कट देऊन घेतेय अशा पद्धतीने. मस्त. आणि ह्या वड्या मी डायमंड शेपमध्ये कट करते. तुम्ही चौकोन आकारात शे कट करून घेतल्या तरीसुद्धा चालू शकतील. तर आता छान ह्या वड्या मी आता कट करून घेतेय. मिश्रण आधी तुम्ही गार करून नंतर वड्या पाडल्या तरीसुद्धा चालू शकतं. थोडंसं माझं हे मिश्रण कोमटसर आहे, त्याच्यामध्येच ह्या वड्या मी पाडून घेतेय. मस्त. तर इथे आपल्या सर्व वड्या बघू शकाल पाडून तयार झालेल्या आहेत. यातली एक वडी तुम्हाला मी ओपन देखील करून दाखवते. हे बघा काय सुंदर दिसतीये, रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. वा, जबरदस्त. इतकी खमंग खुसखुशीत लागते ना ही वडी. अजून एक तुम्हाला मी दाखवते वडी काढून. हे बघा इझिली निघून येतात, काहीच त्रास होत नाही आणि किती लवचिक झाली आहे बघू शकाल इथे तुम्ही. वा, जबरदस्त, हलकी फुलकी झालेली आहे, अतिशय सुंदर झालेली आहे. जरूर अशा पद्धतीने ही थापीव वडी, पिठल्यांच्या वड्या किंवा पाटवडी तुम्ही करून बघा. पितृपक्ष पंधरवड्यामध्ये अगदीच करू शकता आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत बाय.